अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली परमपूज्य गुरुमाऊलींचे आशीर्वाद घेऊन गेल्या 13 वर्षापासून दरवर्षीप्रमाणे जळगाव ते त्र्यंबकेश्वर पायी पालखी सोहळ्याचं आयोजन जळगाव जिल्ह्याच्या वतीनं करण्यात येतं. यावर्षी देखील गुढीपाडव्याच्या शुभदिनी तसेच श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा दिवसाचं औचित्य साधून श्री स्वामी समर्थ पालखीचं सातपूर विभागातील आनंद छाया केंद्रात जल्लोषात स्वागत झालं. ही पालखी गेल्या 8 दिवसापासून जळगावहून निघून ती दिंडोरी दरबारी दर्शन घेऊन आनंद छाया केंद्रात मुक्कामी प्रस्थान करण्यात येते. सातपूर कॉलनी फाट्यापासून ढोल ताशाच्या गजरात या पालखीचं सर्व सेवेकरांनी स्वागत केलं. यावेळी सातपूर विभागासह सिडको, नाशिक रोड, पंचवटी या भागातील सेवेकरी बंधू भगिनी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अतिशय भक्तिमय वातावरणात सातपूर परिसरातून या पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यात सर्व सेवेकरी बालगोपाळ स्वामींच्या भक्तिमय गीताने तसंच मंत्र उपचाराने मंत्रमुग्ध झाले. यामध्ये वयोवृद्धांसह महिला भगिनींनी देखील सहभाग घेऊन स्वामींच्या चरणी आपली सेवा रुजू केली. सायंकाळी 8:30 वाजता आनंद छाया केंद्रात पालखीचं दिमाखात स्वागत झालं. यानंतर सातपूर विभागाच्या वतीनं महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. यामध्ये संपूर्ण चारही विभागातील सेवेकऱ्यांनी आपली सेवा या ठिकाणी महाराजांच्या चरणी रुजू केली. यासाठी जिल्हाप्रमुख केशवराव घोडेराव काका, तालुका प्रतिनिधी गोपाळ पाटील, जिल्हा प्रतिनिधी बार्शी काका, प्रतिभा पुरकर, तात्यासाहेब बोरकर, कहाणे काका, अर्नाळकर काका, माणकर काका, दौंड काका, दीपक जाधव, कल्पना बोराडे, रमेश खैरनार, विजय पाटील, भाऊसाहेब बोराडे, यशोदा खैरनार या सेवेकऱ्यांनी या पालखी सोहळ्यासाठी विशेष परिश्रम घेतले.
स्वामींना चरणी आम्ही सर्व विनंती करू की परमेश्वरा, ये रे माझ्या हृदयात बस आणि मला पालखीला घेऊन जा.
परब्रह्म आपल्या परिसरामध्ये आलेले आणि खूप पूर्वपुण्य असते त्याचं गुरुपद दत्त महाराज म्हणजे स्वामी महाराज घेतात आणि ती संधी आपल्या सर्वांना या मिळालेली आहे. याला कारण एकच आहे, आपण करत असलेल्या आपल्या सेवा. कारण आपला हा जो सेवा मार्ग आहे या सेवा मार्गाच्या माध्यमातून भगवंताची सेवा तर करायचीच आहे, पण तमाम मानव जातीला जे काही आपले प्रश्न आहेत त्याच्यावरती मार्गदर्शन करण्याचं काम आपल्या या सेवा मार्गातून या ग्राम अभियानाच्या 18 विभागातून केलं जातं. आणि म्हणून आज आपल्या संपूर्ण नुसतं भारतातच नाही जगभर आपले जे काही सेवा केंद्र आहे तर जगभरामधून हजारो सेवेकरी स्वामी महाराजांचं कार्य घरोघरी पोहोचवण्याचं कार्य आणि या स्वामी महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने आपण करतोय. ते सर्व आपलं सेवा आपण करतोय, महाराजांची सेवा करतो, ग्राम अभियान करतो. त्याचबरोबर अनेक प्रकारचे सामाजिक जे काही उपक्रम आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपला सहभाग असतो. अनेक आपण जवळपास 1.25 कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट घेतलेलं आहे. त्याची दरवर्षी आपण पावसाळ्यामध्ये 1.25 कोटी वृक्ष लागवडाचं दरवर्षी आपण जवळजवळ 10 ते 20 लाख झाडं लावतो. स्वच्छता अभियान आता नुसतं नाशिकलाच नाही तर आपल्या जेवढ्या लोकांना वाटतं उन्हात कसं बाहेर पडू, पण महाराजांचा आशीर्वाद, परमपूज्य गुरुमांचा आशीर्वाद लाखोच्या संख्येने आपले सेवेकरी त्या घरापर्यंत पोहोचले आणि स्वामी महाराज परमपूज्य गुरुमाऊली आणि ग्राम अभियान घराघरापर्यंत पोहोचवलेले. कारण आपल्याला भक्ती मार्गाबरोबर कर्म मार्ग सुद्धा आपल्या मार्गातून सांगितला जातो. असे अनेक जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम करण्याची ज्याची इच्छा असेल, थोडी 1% जरी इच्छा असेल तर स्वामी महाराज आपल्याकडून पूर्ण करून घेत आहेत. आणि त्यासाठी या वेळोवेळी महाराज आपल्या घरी सुद्धा आशीर्वाद द्यायला येतात. या पालखीच्या रूपाने तो आपल्या घरापर्यंत आशीर्वादच द्यायला स्वामी महाराज आलेले आहेत.
तुम्ही जितके इथे बसले त्यांना काहीतरी एक पदार्थ नक्की आवडतो. आता हे असं का माऊलींनी सर्वांना माहित आहे, जितके सेवेकरी असतील त्यांना प्रत्येकाला माहित आहे आणि सर्वांना मान्य करावं लागेल. घर सोडून कोणी जातच नाही, पहिला पॉइंट हा. आणि 12 दिवस सोडून आलेले त्यांनी परमेश्वराने काय माहित असं काय आहे स्वामींच्या पालखीत. हा अनुभव देवाने आपल्याला काहीतरी द्यावं यासाठी पालखीत न येता देवाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, यासाठी आम्ही स्वामींच्या पालखीत आले पाहिजे. व्यवस्थित लक्षात घ्या, देवाने आपल्याला काहीतरी द्यावं म्हणून नाही जायचं आपल्याला, देवाने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. आणि हे कधी पाहायचंय तर रस्त्यावर बसलेला ज्याला पाय नाहीये त्याच्याकडे एक वेळेस पाहायचं. अहो हे जे मुलं आहे ना, यांचं म्हणणं आहे की हे तर फक्त फोड आहे, त्यांच्या पायाला जे फोड येतात ना त्यांचं काय म्हणणं आहे, हे तर फक्त फोड आहे, या नॉर्मल विषय आहे. उगाची भीतो श्री भय पडते वसे अंतरी स्वामी शक्ती करते. हे नुसतं बोलणं नाही आहे, हे करणं आहे. हे नुसतं फक्त बोलायचं नाही तर करायचं आहे, अशी स्वामींची सेवा आहे. आणि म्हणून आम्हाला एक स्वामींचं अभयवचन आठवतं, भिवू नकोस. हे केव्हा वापर होतो आमचा? ह्या स्वामींच्या पालखीच्या वेळेस. आणि खरंच क्षणाक्षणाला परमेश्वर आम्हाला अनुभव देतात. आणि हा अट्टाहास जो होता ना की स्वामींची पालखी काढायची, स्वामींची पालखी काढायची, खूप सहन करावं लागतं बरं का. कोणाचं काही बोलणं खावं लागलं, कोणाची चटणी खावं लागली, कोणाची भाकरी खावं लागलं, मध्ये मध्ये मच्छराने आमचे रक्तही पिलं, सर्व गोष्टी झाल्या. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, सर्व गोष्टी झाल्या स्वामींच्या पालखीत. आणि म्हणून गरीब जैसा निर्भय निचल समज सकला पाहू, हा जो आरतीच्या माध्यमातून तुम्हाला आशीर्वाद.
Star 24 Fast News साठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.